चला तर मित्रांनो, आज बनवणार आहोत आपण खानदेशी amti. खानदेशी amti म्हणजेच चिंचेची amti बनवणार आहे. तर चिंच आपण एक तास अगोदर भिजवून ठेवलेली आहे ती, तर ती घेतलेली आहे गाळून आपण. चला तर साहित्य पाहूया. तेल दोन चमचे, तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ, जिरे आणि भाजलेले शेंगदाण्याचं कूट. चला तर आपण गॅस ऑन करू. गॅस ऑन केलेला आहे, त्यात आपण तेल टाकूया. आपण टाकणार आहेत आता जिरे, लाल मिरच, लाल मिरच टाकणार आहोत आता. पाणी नुसतं पाणी टाकणार आहोत. चला आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकू त्यात आणि उकळी आल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत.
आपलं आमटीला उकळी आलेली आहे, पण आता आपलं स्किप झालेलं आहे, सॉरी. तर आपण गूळ किसून घेतलेला आहे, त्यात आपण गूळ टाकणार आहोत. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आपण.
आपण हे लो फ्लेमवरती उकळू देऊत आणि
उकळल्यानंतर दोन मिनिटात आपण फ्लेम बंद करूया.
आपली झालेली आहे कांद्याची amti रेडी झालेली आहे. चला तर आपण सर्व करूया. चला रेडी आहे आपली उपवासाची थाळी. चला तर आपण सर्व करूया. चला तर आपण टेस्ट करूया. वाव, खूप छान झालेले आहे. चला तर चला तर आपली बनवून पहा आपली रेडी रेसिपी. चला तर तुम्ही पण बनवा आणि माझ्या लाईक व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.